विधानसभा निवडणूक लागलेली आहे आणि तुमचे उमेदवार आहेत महायुतीचे किसन कथोरे, गेल्या वीस वर्षांपासून सत्तेत आहेत. काय सांगाल, कसा विकास झाला या वीस वर्षांमध्ये?
महायुतीचे उमेदवार सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब यांना उमेदवारी मिळाली आहे. वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे. गेली वीस वर्ष ते या विभागाचे आमदार आहेत. पूर्वी बदलापूर खूप छोटं होतं आणि या पंधरा वीस वर्षात बदलापूरच्या सगळ्या टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या आणि बदलापूर खूप मोठं झालं. आणि हे मोठं बदलापूर होत असताना ज्या ज्या गरजा बदलापूर शहरासाठी होत्या, मग ते रस्ते कॉन्क्रीटचे असो, वीज असो, पाणी असो किंवा इतर काही मूलभूत गरजा आहे, या पूर्ण करण्याचं काम आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून झालं. बदलापूर हे महा महाराष्ट्रात नाही भारतात सगळ्यात जास्त विकसित होत आहे. त्यामुळे निश्चितच यंत्रणेवर ताण येतो, पण प्रत्येक यंत्रणेवरचा ताण कमी करून त्याला योग्य तो मार्ग काढण्याचं काम आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या विकासाच्या दृष्टीने केलं आहे.
अर्थात यामधले असे कोणते तुम्ही कामं सांगू शकाल ठामपणे, कारण की बऱ्याचदा आता विरोधक टीका करतात की गेल्या वीस वर्षांमध्ये आमदार कथोरे यांनी केले तरी काय, अशी टीका होत आहेत, रस्त्यांवरती टीका केल्या जातात, विजेच्या प्रश्नावरती, पाण्याच्या प्रश्नावरती. मग नेमकं ठामपणे तुम्ही काय सांगू शकाल एक महायुतीतला घटक म्हणून काय कामं आहेत प्रामुख्याने यापैकी?
बघा, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते शंभर टक्के गल्लीबोळ बदलापूरला झालेत. निव्वळ हे आमदार किसनराव कथोरे साहेबांमुळे झालेत. अख्ख्या भारतात असं कुठलंच शहर नाही की जिथे शंभर टक्के की सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. एखाद दुसरा रस्ता मे बी राहिला असेल, पण तो देखील पूर्ण होईल. पंच्याण्णव टक्के काय अठ्ठ्याण्णव टक्के रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आणि असं महाराष्ट्रात काय भारतात पण देखील उदाहरण नाही. याच्या उपर मुरबाड विधानसभा मतदारसंघात जर आपण हिंडलात ना, तर वाड्या वस्त्यांमध्ये सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले. हा विकास कथोरे साहेबांनी केला. बदलापूर शहर झपाट्याने वाढतंय. झपाट्याने वाढत असताना विजेची मागणी देखील वाढते. ती मागणी पूर्ण करण्यासाठी जांभूळ येथे त्यांनी स्विचिंग स्टेशन नवीन केलं. आता आपल्याला वीज मुबलक गरजेपुरती मिळते, पण परत बदलापूर वाढणार आहे. टोलेजंग इमारती उभ्या राहतात. टाटाकडे वीज मागितली, त्याला मंजुरी घेतली, चार एकर जागा नगर परिषदेच्या माध्यमातून टाटाला दिली, त्याचा मोबदला देखील नगरपालिकेला मिळणार आहे. आणि टाटाचा वीज प्रकल्प जर आला तर आपल्याला अखंडित वीज पुरवठा देखील होणार आहे. हा झाला विजेचा प्रश्न. तिसरा तुमचा मुद्दा होता पाण्याचा प्रश्न. दोनशे ऐंशी कोटी रुपयाची नगरोत्थान अंतर्गत मंजुरी मिळाली आहे. तातडीची उपाययोजना म्हणून सा सात ठिकाणी जलकुंभाचं काम सुरू आहे. त्यामध्ये मांजर्ली येथील आमराई असो, कात्रपला दोन टाक्या असो, बदलापूर गावात असो, असे सात ठिकाणी झाल्यात आणि त्या डिसेंबर अखेरीस पूर्ण होणार आहेत.
त्या डिसेंबरला जर पूर्ण झाल्या तर निश्चित पाण्याचा जो काही म्हणजे आता पण काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे तो पण दूर होईल, पण भविष्यातला पाणी पुरवठा, भविष्यातलं वाढणारं बदलापूर यासाठी दोनशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करून ती योजना देखील या ठिकाणी येत्या काही येत्या काही दिवसात सुरू होईल. त्यामध्ये फिल्ट्रेशन प्लांट आहे, त्याच्यामध्ये पाईपलाईन बदली आहे, नवीन जो बदलापूर वाढतोय त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकायच्यात, या सगळ्या गोष्टीचा यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. हा झाला दुसरा विषय. तिसरा विषय तुम्ही जो घेतला तो दळणवळण. नाही, मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतोय की बदलापूर येत्या काही दिवसात हे महाराष्ट्रातलं नव्हे भारतातलं दळणवळणाचं केंद्रबिंदू बनणार आहे. आमदार किसनराव कथोरे साहेबांची जी काही विकासाची दृष्टी यासाठी कारणीभूत आहे. नरेंद्रभाई मोदी भारताचे पंतप्रधान, आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या ड्रीम प्रोजेक्ट जो बदलापूरला खेटून जातोय त्याला जोईली इथे आपल्याला एंट्री आणि एक्झिट पॉईंट दिलाय. आपण जुलै दोन हजार पंचवीसला हा रस्ता पूर्ण होईल. बोगद्याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. पनवेलला वीस मिनिटात जाणार आहोत, चाळीस मिनिटात आपण मुंबई सी एस टीला पोहोचणार आहोत. एवढं फास्ट बदलापूर डेव्हलप होणार आहे. आणि चाळीस मिनिटात आपण मुंबईला गेलो तर इकडच्या दिशेला जायचं ठरवलं तर आपण वसई विरारला चाळीस मिनिटामध्ये आणि दिल्लीला देखील ट्रेनच्या आधी बारा तासात आपण पोहोचणार आहोत. दुसरा हा जो रस्ता आहे हा समृद्धी हायवेला कनेक्ट होतोय. इथून पंधरा मिनिटावर समृद्धीला आपण कनेक्ट होऊ. समृद्धीपासून मग तिकडे शिर्डी आपण दोन तासात जाऊ. आपण विदर्भात जायचं असेल तर एक सात आठ तासामध्ये विदर्भात जाऊ. संभाजीनगर असो, जालना असो, या सर्व ठिकाणी जाण्यासाठी आपला बदलापूरचा जो नागरिक आहे तो अतिशय फास्ट त्या ठिकाणी पोहोचणार आणि त्यामुळे बदलापूरचा सेंट्रल पॉईंट, केंद्रबिंदू या रस्त्यांचा असल्यामुळे बदलापूर हे खरोखरच वाढणार आहे. दुसरा, नवीन आता वाहतूक कोंडी शिळफाट्याला होते, काटई नाक्याला होते, नेवाळी नाक्याला होते, ती टाळण्यासाठी साडे आठ हजार कोटींचा एक नवीन रस्ता मंजूर केला आहे. टाटा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून त्याचं प्रक्रिया देखील या ठिकाणी डी पी आर देखील तयार केला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमदार कथोरे साहेब, अंबरनाथ असो बदलापूर असो, यासाठी हा रस्ता खूप उपयुक्त होणार आहे. कात्रप, मलंगगड, हेदुटणे, हे मलंगगडाचा पायथा, हेदुटणे, तळोजा वाशी असा हा आठ लेनचा महामार्ग बदलापूरसाठी होतोय आणि यामुळे वीस मिनिटांमध्ये आपण नवी मुंबईला पोहोचणार आहोत. चौथा एक प्रपोज्ड रस्ता आहे, तो रस्ता आहे बेंडशीळ गावाजवळ जो आपला टनेल बनतोय.
त्या टनेलपासून लातूर हायवे आपण आमदार साहेबांच्या या दूरदृष्टीच्या माध्यमातून काढतोय की टनेल टनेल नंतर जोवेली, जोवेलीपासून बोरटपाडा, माळशेज घाट आणि पुढे लातूरपर्यंत हा रस्ता होतोय. चारी बाजूनी रस्त्याचं जाळं हे बदलापूरसाठी आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी खुलं होतंय.
अर्थात दळणवळण झालं, वीज झालं, पाणी झालं, रस्ते झालं, यावर तुम्ही म्हणजे काय काम केले ते सांगितलं. आरोग्याचा एक मुद्दा राहिला. गेले वीस वर्ष सत्तेत असणारे तुमचे आमदार आहेत, एक हॉस्पिटल झालेलं नाहीये बदलापुरात, कशा पद्धतीने यापुढे यावरती काम केलं जाणार आहे?
आम्ही गेली वीस वर्ष आमदार साहेबांच्या बरोबर आहोत. अंबरनाथचं म्हणजे अंबरनाथचे ज्या वेळेला आमदार कथोरे साहेब होते त्यावेळेला बदलापूरमध्ये रुग्णालयच नव्हतं. एक प्राथमिक रुग्णालय होतं बदलापूर गावात. हे जे कात्रपचं जे रुग्णालय सुरू आहे ना, हे आमदार कथोरे साहेबांनी या ठिकाणी कात्रपचं ग्रामीण रुग्णालय, तालुका ग्रामीण रुग्णालय आमदार कथोरे साहेबांनी दिलेली ही आपल्याला म्हणजे त्यांच्या माध्यमातून ते त्यावेळेला सुरू झालं. दरवेळेला या हॉस्पिटलचा दर्जा वाढत गेला. आता त्याचं दीडशे बेडचं ते हॉस्पिटल गेलं. पण बदलापूर एवढं वाढतंय की सुपर स्पेशालिटी आणि जे सिव्हिल हॉस्पिटलला आपल्याला जावं लागतं त्याच धर्तीवर आमदार साहेबांनी एक दोनशे बेडचं हॉस्पिटल मंजूर केलंय. त्याचं जी आर पण निघालेलं आहे. मोहन पाम शिरगाव, राऊत चौक या ठिकाणी हे हॉस्पिटल होणार आहे, आरक्षित जागेवर हॉस्पिटल होणार आहे आणि दोनशे बेडचं हॉस्पिटल सुरू झालं तर निश्चितच त्या सु सुपर स्पेशालिटी ज्या काही सुविधा आहेत त्या त्यांना मिळणार आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सामान्य रुग्णांची सोय व्हावी म्हणून शहरामध्ये सात ते आठ ठिकाणी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आयुष्मान आरोग्य सेवाच्या अंतर्गत या ठिकाणी सुरू केलेत आणि यामुळे सामान्य रुग्णांना जी काय दोन तीनशे रुपयाची पण त्यांना जो जो काय खर्च यायचा साधा ताप थंडी खोकल्यासाठी तो पण येणार नाही आणि मोफत औषधं, मोफत तपासण्या या ठिकाणी होतात. हा आरोग्य सेवेचा लाभ आमदार कथोरे साहेबांमुळे बदलापूर शहराला मिळाला.
अर्थात सर, हे विकास कामं झालीच, परंतु आता महाविकास आघाडी सुद्धा तुमच्या समोर एक म्हणजे उमेदवार दिलेला आहे, जे अगोदर त्यांचे वडील सुद्धा आमदार होते आणि अनेक वर्षांचा त्यांना सुद्धा अनुभव आहे. सध्या चित्र कुठेतरी बदलताना फोडाफोडीचं राजकारण सध्या सुरू आहे, काय कसं बघताय, आव्हान वाटतं का आणि जिंकून येणार असा विश्वास वाटतो का?
बघा, कथोरे साहेबांनी केलेला वीस वर्षाचा विश्वा विकास आणि कथोरे साहेबांच्या माध्यमातून हे जे बदलापूर शहर असो, मुरबाड मतदारसंघ हा पूर्ण बदलतोय. मी अगदी मुरबाडच्या माळशेज घाटामध्ये काचेचा काय काचेचा विविंग गॅलरी होते, तर कुठेतरी विजन आहे.
विविंग गॅलरी.
फ्युनिक्युलर ट्रॉली जी हाजी मलंगला पूर्ण झाली ती पण आमदार साहेबांनीच त्यावेळेला ती त्यांच्या पहिल्या आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी ती सुरू केली होती.
दुसरं, बदलापूर शहराला मेट्रो चौदाचा डी पी आर तयार झाला आहे, चौदा हजार पाचशे करोडचा तयार आहे. बदलापूरमध्ये जे वाढते बदलापूर भूमिगत गटार योजना बऱ्याचशा ठिकाणी नाही आहे, त्यासाठी तीनशे कोटी मिळाले. बदलापूरमध्ये महापूर येतो, त्यासाठी जी स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आहे, पर्जन्य जल व्यवस्थापन व्यवस्था, त्यासाठी देखील जवळजवळ तीनशे सव्वा दोनशे कोटी रुपये आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळाले. बदलापूर शहराचं कॉन्क्रिटीकरण होत असताना एम I D सीतले रस्ते आमचे राहिले होते कॉन्क्रीट व्हायचे, त्यासाठी एम I D सीकडनं त्यांनी निधी आणला, तो देखील एम I D सीचा पूर्ण परिसर रस्ते कॉन्क्रीट होत आहेत. असे अनेक व्हिजन असलेले प्रोजेक्ट त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी. दुसरं महत्त्वाचं, आता जुलैमध्ये हा मुंबई वडोदरा हायवे पूर्ण होणार आहे. आत्तापासूनच इलेक्ट्रिक बसेसची मागणी आमदार साहेबांनी केलेली आहे सेंट्रलकडे, की जर तो हायवे पूर्ण झाला तर बदलापूरमधून इलेक्ट्रिक बसेस चाळीस मिनिटात तुम्हाला सी एस टीला घेऊन जाणार. म्हणजे निश्चित कुठेतरी विजन आहे. एकात्मिक एक परिवहन प्रकल्प आमदार साहेबांच्या माध्यमातून होतो, चारी पा तीन महानगरपालिका आणि दोन नगर परिषदेच्या माध्यमातून ती बस सेवा सुरू होते. बदलापूरचं बस स्टेशन जे काही बस डेपो आहे त्या बस डेपोचं देखील जवळजवळ तीन कोटी रुपयाचं टेंडर निघालेलं आहे, तो देखील सुशोभित होतोय. तो बस डेपो मोठा झाला तर तिथून तिकडे विदर्भ असो, मराठवाडा असो, इकडे कोकण असो, ही सगळे समृद्धी महामार्ग असो आणि हा जे एन पी टी मुंबई मार्ग, याच्या माध्यमातून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा इथे बस सेवा देखील चालू होणार आहे. हे विजन असलेलं नेतृत्व आहे. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की बदलापूर शहरामध्ये मागच्या वेळेला जो लीड होता त्यापेक्षा जास्त लीडनी आमदार किसनराव कथोरे साहेब निवडून येतील.
सॅटिस प्रकल्पाच्या अनेक वेळा आश्वासन देण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात काम कधी सुरू होणार?
साहेब, सॅटिस प्रकल्प हा खूप मोठा प्रकल्प आहे. या सॅटिस प्रकल्पाचा डी पी आर तयार होऊन त्याचं प्रेझेंटेशन सर्व पक्षीय नगरसेवकांच्या समोर नगर परिषदेमध्ये झालं होतं. त्याच्यामध्ये तर ठाण्यासारखं दोन उड्डाण पूल घेतलेले आहेत. एक उड्डाण पूल आहे दत्त चौकापासून बॅरेज रोड रमेशवाडीपर्यंत, दुसरा पूर्वेला उड्डाण पूल आहे. त्यानंतर त्यात मल्टी लेवल पार्किंगची सुविधा आहे, त्यामध्ये रिक्षासाठी आधुनिक असे रिक्षा स्टँड आहेत, जेणेकरून शहराच्या दोन्ही बाजूंनाही पूर्व आणि पश्चिमला असणारी ट्रॅफिक समस्या ही कायमची यामुळे हटणार आहे आणि बदलापूर शहराच्या सौंदर्यात भर भर पडणार आहे.
सर, पर्यटनासाठी कशा पद्धतीनं आमदार कथोरेंचं काम आहे गेल्या वीस वर्षांमध्ये?
बघा, आता माळशेज घाट त्यांच्या मतदारसंघात येतं. माळशेज घाटामध्ये तर त्यांनी ते भारतात पहिल्यांदा असलेली काचेची विविंग गॅलरी आणली, जी मला वाटतं चीनमध्ये आणि इतर काही देशामध्ये आहे.
त्यानंतर आपलं कोंडेश्वर असो, हे देखील पर्यटन क्षेत्र आज अनेक पर्यटक तिथे येतात. आमदार साहेबांमुळे विकसित झाले, रस्ते झाले, त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध झाल्या. आमचं मुळगावचं जागृत दैवत खंडोबा असो, त्या ठिकाणी देखील अनेक पर्यटक येतात. रोज सकाळी त्या ठिकाणी गर्दी असते. की कुठेतरी ही देवस्थान असो किंवा हे पर्यटन स्थळ असो, ही शहरापासून थोडीशी लांब आहेत, पण ती देखील मतदारसंघात त्यांनी विकसित करण्याचं या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं स्मारक बदलापूरमध्ये झालं. या स्मारकाला देखील भेटी देण्यासाठी अनेक पर्यटक येत येत असतात. तर निश्चितच ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यामुळे पर्यटनाला विकास मिळाला आणि पर्यटनाला विकास मिळाल्यामुळे स्थानिकांना रोजगार देखील या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
सर, बदलापुरातल्या बऱ्याच विकासाच्या गोष्टी तुम्ही आता सांगितलेल्या आहेत. कल्याण ग्रामीण आणि मुरबाडसाठी केलेलं काम थोडक्यात सांगणार.
मुरबाड शहर ह्याचं जर तुम्ही बघितलं तर मुरबाड नगरपालिकेमध्ये पाणी असो, रस्ते असो, वीज असो, लाईट असो, वीज असो, सगळ्याच गोष्टीची अगदी शहरासारखं ते मुरबाडची बाजारपेठ झालेली, ती आमदार किसनराव कथोरे साहेबांमुळे झाली. दुसरं, मुरबाडचा जो काही ग्रामीण भाग आहे, अतिशय म्हणजे काही डोंगराळ भाग आहे आणि नैसर्गिक त्या ठिकाणी काही अडचणी आहेत, त्या सगळ्यांवर मात करून प्रत्येक ठिकाणी रस्ते कॉन्क्रीट असो, वीज असो, वाड्या वस्त्या प्रत्येक ठिकाणी सोयी सुविधा आणि कॉन्क्रीटचे रस्ते देण्याचं काम त्यांच्या आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. त्यामुळे ग्रामीण भागात देखील त्यांचा जोर आहे आणि ग्रामीण भागात देखील प्रचंड लीड मिळणार आहे. निश्चितच या सर्व विकास कामांमुळे आम्हाला खात्री आहे की कथोरे साहेबांचा मागचा जो लीड होता एक लाख पस्तीस हजार मतांचा, त्यापेक्षा यावेळेला जास्त लीडनी आमदार कथोरे साहेब विधानसभेत जातील यात आम्हाला तिळमात्र शंका नाही. आणि सर्व आम्ही जे आता प्रचारा प्रचारात आहोत उत्स्फूर्तपणे अनेक अनेक सोसायटीच्या सोसायट्या स्वतःहून येतात साहेबांना, साहेब आमच्याकडे आलं पाहिजे, साहेब आमच्याकडे आलं पाहिजे. का तर ते प्रेम कुठेतरी आम्हाला दिसतंय आणि ही सर्व जी जनता आहे ही आमदार कथोरे साहेबांच्या पाठीशी, त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे.
रेड रेड लाईन ब्लू लाईनचा फार मोठा प्रश्न बदलापूर शहरात आहे. दरवर्षी पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते, ती समस्या कधीपर्यंत सोडवणार?
पावसाळ्यात पूर परिस्थितीसाठी या ठिकाणी मी मगाशीच सांगितलं, पर्जन्य जल व्यवस्थापन स्टॉर्म वॉटर ड्रेनेजसाठी तीनशे कोटी रुपयाचं या ठिकाणी निधी मिळाला आहे. यासाठी नाल्याचं खोलीकरण होणार आहे, रुंदीकरण होणार आहे, अनेक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. रेड लाईन ब्लू लाईन ही जी केंद्र सरकारच्या किंवा जलसंपदा विभागाच्या माध्यमातून टाकण्यात आलेली, त्यासाठी सन्माननीय जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समवेत आमची एक बैठक झाली आमदार कथोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यावेळेला ही जी एक आपल्या शहरामध्ये या रेड लाईन ब्लू लाईनसाठी आम्ही एक संघटना स्थापन केली आहे, त्या संघटनेचे सर्व पदाधिकारी त्यावेळेला उपस्थित होते आणि अतिशय सकारात्मक त्याच्यामध्ये चर्चा होऊन येत्या काही दिवसात हा देखील प्रश्न निश्चितच मार्गी लागेल.
एक मुरबाडचं ते.
मुरबाडमध्ये जर तुम्ही बघितलं, मुरबाड शहरामध्ये अनेक शासकीय इमारती झालेल्या आहेत. म्हणजे ते मुरबाडचं तहसीलदार कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो, त्या ठिकाणी फायर स्टेशन असो, मुरबाडमध्ये उड्डाणपूल असो, मुरबाडचं संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असो, मुरबाडसाठी पाणी पुरवठा योजना असो, या सर्व योजना आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. खरोखरच म्हणजे मुरबाडचा देखील विकास हा आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. मुरबाड शहरामध्ये जे काही बस स्थानक आहे त्या बस स्थानकाचं पूर्ण रूप पालटलं जाणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे दहा ते अकरा कोटी रुपयाचं काहीतरी ते काम आहे. पूर्ण स्थानकच अत्याधुनिक, म्हणजे अगदी त्याचं तुम्ही जर ते प्रेझेंटेशन बघाल आणि त्याचं म्हणजे काम देखील सुरू झालं, त्याचं टेंडर झालं, निविदा झाल्या, सर्व झाल्या. ते देखील आधुनिक असं बस डेपो महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं असं मुरबाडला होणार आहे.